महत्त्वाची कॉन्फरन्स, पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मुंबई विद्युत पुरवठा आणि परिवहन उपक्रम हा आशिया खंडामधला अग्रगण्य उपक्रम, बृहन्मुंबई महानगरपालिकेचा अंगीकृत उपक्रम, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमधला उपक्रम. आणि या उपक्रमाचा जो धारावी विभाग आहे आणि भौगोलिक संलग्न माहीम खाडी म्हणजे मिठी नदी, त्या लगतची तीव्र जंगल आणि पाणी पुरवठा हे ताब्यात मिळावं म्हणून अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबई कंपनीने महाराष्ट्र विद्युत नियामक आयोग यांच्या अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळानं अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबई यांना नोटीस पाठवली की तुम्ही पेपरमध्ये जाहिरात द्या आणि जनतेचा विरोध आहे का, विरोध असल्यास अर्ज दाखल करा म्हणून नोटीस प्रसिद्ध करा. आणि त्या अन्वये लोकसत्ता वृत्तपत्रामधून 29 नोव्हेंबर 2025 रोजी बातमी प्रसिद्ध झाली. आता कायदा काय सांगतो? इलेक्ट्रिसिटी कायदा 2003 मध्ये स्पष्ट केले, कलम 14 आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करीत असलेल्या उपक्रमाच्या अखत्यारीत असलेल्या क्षेत्रफळावर कुणालाही खाजगी कंपनीला अतिक्रमण करता येणार नाही किंवा स्पर्धात्मक दावा करता, कारण स्थानिक स्वराज्य चालवलेला उपक्रम हा जनतेच्या सेवेसाठी आहे. म्हणजे बेस्ट उपक्रम मुंबई शहरातील प्रवासी जनतेला सुविधा देतं, त्याचबरोबर वीज ग्राहकांना वीज पुरवठा करून वीज ग्राहकांची सेवा केली जाते. आता ही सेवा किफायत दराने, न तोटा न फायदा या तत्वावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या उपक्रमातर्फे पुरवली जाते. मग अशा उपक्रमाच्या क्षेत्रफळावर अतिक्रमण करणं किंवा तो ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणं हे बेकायदेशीर आणि चुकीचं कृत्य आहे. आणि म्हणून आम्ही असा निर्णय घेतला की अदानी व्यवस्थापन हा ग्रुप या समूह या महाराष्ट्रामध्ये बदनाम झालेला आहे. मुंबईच्या जागा घेणं, महाराष्ट्रामधील सरकारी उपक्रम ताब्यात घेणं आणि त्याची सेवा मात्र योग्य पद्धतीने पुरवली जात नाही. अगदी उदाहरण स्पष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की उपनगर वीज कंपनीचा ताबा अदानी समूहानं 29 ऑगस्ट 2018 घेतला. ताबा घेतला त्यावेळेला 4500 कायम पदं होती. ताबा घेतल्यापासून गेल्या 5-7 वर्षामध्ये जवळजवळ 2500 पदं रिक्त झाली. सध्या परमनंट कामगारांची फक्त 2000 पदं शिल्लक आहेत. 5000 कंत्राटी कामगारातर्फे उपनगरामधल्या 32 लाख वीज ग्राहकांना सेवा देण्याचं काम केलं जात आहे. उपनगरामध्ये विजेचा लपंडाव सतत चालू आहे, कारण कामगारांची संख्या अपुरी, कंत्राटी पद्धतीनं कामं दिल्यामुळं ते स्किल कामगार नाहीत, त्यामुळं वीज ग्राहकांना तासन तास वीज मिळत नाही. एरिया ऑफ सप्लायमध्ये गेला तर तो पुन्हा कधी चालू होईल, तासानं चालू होईल, 2 तासानं चालू होईल, 4 तासानं चालू होईल, याची शाश्वती नाही.
अदानी व्यवस्थापनानं अन्याय करायला सुरुवात केली. त्यांना कामगार कपात करायचे आहे, त्यामुळे त्या कंपनीमध्ये स्थायी आदेश नाहीत. कंपनीला जे कामगार आयुक्तांनी मंजूर केलेले स्थायी आदेश, स्टँडिंग ऑर्डर असते, ती स्टँडिंग ऑर्डरच नाही कामगारांच्यासाठी. त्यामुळे एखाद्या कामगारांचा जर गुन्हा केला, गुन्हा झाला असेल किंवा नसेल झाला, तर त्याला स्थायी आदेशानुसार आरोपपत्र देऊन आरोपपत्राची खातेनिहाय चौकशी करण्याची पद्धतच नाही. आरोप झाला, कुणीतरी तक्रार केली, कुणीतरी सांगितलं हा असा करतोय तसा करतोय, तर त्याला लगेच बडतर्फ शिक्षा. आणि असे अनेक प्रकरणं मुंबई इलेक्ट्रिक वर्कर्स युनियननं औद्योगिक न्यायालयामध्ये दाखल केलेले, मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेले. आणि ही कंपनी अदानी ही पाचवी महत्वाकांक्षा असलेली कंपनी, त्यांना मुंबई आता त्यांच्या मिठीत घ्यायची आहे. आणि मुंबईच्या वीज ग्राहकांना किंवा मुंबईतल्या जनतेला योग्य पद्धतीनं सुविधा देण्याचं काम त्यांना करायचं नाही. पैसा कमवायचा आहे, गडगंज व्हायचा आहे आणि हा देशच पुरा ताब्यात घ्यायचा आहे. अशा प्रकारचं धोरण अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबई कंपनीनं अंमलात आणलेलं आहे. आपणाला कल्पना असेल की महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ जे महाराष्ट्रामध्ये विजेचे साम्राज्य शासकीय आहे, महाराष्ट्र शासनाचं आहे वीज मंडळ, ते सुद्धा ताब्यात घेण्याचा प्रयत्न अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबई कंपनीने केलेला होता. त्यावेळी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या कामगारांनी आणि अधिकाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. अदानीला आम्ही येऊन देणार नाही. म्हणजे अदानी हा व्यापार आणि कामगार क्षेत्रामध्ये बदनाम झालेला उपक्रम आहे आणि या बदनामानी आता धारावीचं डेव्हलपमेंट करण्याबरोबर धारावीची पुनर्रचना विकास करण्याच्या नावाखाली आता बेस्ट उपक्रमाचा धारावी भौगोलिक संलग्न असलेला माहीम नदी नाही, मिठी नदी आहे. त्यांना ते नदीचं नाव सुद्धा माहित नाही. त्यांनी म्हटलंय माहीम नदी. आणि तिथं असलेली तीव्राची झाडं, जंगल आणि पाणी पुरवठा क्षेत्र हे अदानीला ताब्यात घ्यायचं आहे. ह्या माहीमच्या प्रतिनिधी आहेत. आणि आता धारावीमध्ये आम्ही धारावी बचाव, बेस्ट उपक्रम बचाव म्हणून आम्ही आंदोलन छेडणार आहोत. आंदोलनाची रूपरेखा सांगताना प्रथम आम्ही धारावीतील जनतेच्या, मुंबई शहरातील जनतेच्या सभा घेणार, जनतेला जागृत करणार आणि त्यानंतर मोर्चे, मुंबई बंदचा नारा देणार. म्हणजे आमच्या आंदोलनाचं स्वरूप अगदी स्पष्ट आहे की आम्हाला या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असलेला उपक्रम, बेस्ट उपक्रम जो जनतेच्या हितासाठी गेल्या 100-125 वर्षापासून काम करतो, त्या उपक्रमाचा जर क्षेत्रफळ ताब्यात घेण्याचा प्रयत्न करीत असाल तर हा उपक्रम मोडीत निघेल. कारण आजची परिस्थिती अशी आहे की बेस्ट उपक्रमाचा परिवहन विभाग तोट्यामध्ये आहे. सतत बेस्टकडून, मुंबई महानगरपालिकेकडून सांगितलं जातं की बेस्ट उपक्रम आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलेला आहे. मुंबई महानगरपालिका सतत आर्थिक मदत करीत आहे आणि ह्या उपक्रम जर तारण्याचा असेल तर वीज पुरवठा विभाग तारू शकतो. वीज पुरवठा विभागाच्या फायद्यामधून परिवहन विभाग चालवला जातो. पण आजची अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र शासनाचा संपूर्ण अखत्यारीत मुंबई महानगरपालिका येत असल्यामुळं महाराष्ट्र शासनाच्या दबावाखाली आज बेस्ट उपक्रम धारावीमध्ये विजेचा लपंडाव चालू केलेला आहे. 100 वर्षात सातत्यानं वीज देणारा हा उपक्रम वीज पुरवठा सुरळीत केला जातो. पण ही नोटीस जाहीर झाल्यापासून बेस्ट उपक्रमानं सुद्धा धारावीमध्ये वीज पुरवठा स्वतःहून खंडित करायचा, तासन तास वीज पुरवठा द्यायचा नाही, अशा प्रकारचं सत्र सुरू केले. त्यामुळं आम्हाला शंका निर्माण झाली की महाराष्ट्र शासन हस्तक्षेप करणार. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार जर धारावीचा वीज पुरवठा महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगानं जर अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबई कंपनीला देण्याचा प्रयत्न केला तर मुंबईतली जनता स्वस्थ बसणार नाही, वीज ग्राहक स्वस्थ बसणार नाही, प्रवासी जनता स्वस्थ बसणार नाही. तर आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही ते त्यांचे मनसुबे हाणून पाडण्याचा विचार निश्चित केलेला आहे.
गायकवाड साहेब, हे तुम्ही सभा आणि जनजागृती मोहीम कधीपासून सुरू करणार?
आंदोलन हे अधिवेशन संपलं की लगेच सुरू करणार आहोत. म्हणजे सभा घेणं, मोर्चे काढणं आणि त्यानंतर मुंबई बंदचं आम्ही आवाहन करणार जनतेला. हे आंदोलन तीव्र करणार. अनेक सामाजिक संस्था त्या आमच्या आंदोलनाला सहकार्य करतील. शिवसेना हा विरोधी पक्ष आहे या महाराष्ट्र शासनाचा, शिवसेना उबाठा. मी उपनेता आहे आणि मी आंदोलन छेडणार याची कल्पना सुद्धा सर्वांना आहे. त्यामुळं आंदोलन तीव्र करण्याचा आमचा मानस आहे. 2 मिनिटं मॅडम बोलते.
बेस्ट वीज वितरणाच्या संदर्भात सरांनी आता सगळाच उहापोह केलेला आहे, पण पाहिलं तर मी स्वतः माहीममध्ये आहे. धारावी माहीममध्ये मोठ्या प्रमाणावरती आता वीज खंडित केली जात आहे, हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, धारावी ते वरळी ही एकच गाडी आहे आणि 4-5 कर्मचारी एवढ्या मोठ्या विभागाला कसे काय पुरे पडणार आहेत? मग वीज बेस्ट कशी अकार्यक्षम आहे हे समाजाला सगळ्यांना सांगण्याचा हा हेतू दिसतो. एकूणच ह्या जर घडामोडी पाहिल्या तर आपल्याला वाटतंय की ही महापालिकेची बेस्ट वितरण संस्था अदानीला देण्याचं हे रंगमंचावरचं नेपथ्य आहे असं सगळ्यांनाच आम्हाला वाटतंय. आणि धारावी एकंदरीतच मुंबई सह देशाला आज अदानीने जे काही मागणी केलेली आहे, म्हणजे धारावी डेव्हलपमेंट पासूनच जर पाहिलं तर 5,000 करोड रुपयाला जेव्हा टेंडर भरली गेली तेव्हा सॅवलेन कंपनीने 7,000 करोड रुपये डेव्हलपमेंटसाठी सांगितले, 7,200 करोड रुपये. त्याच वेळेला 5,000 करोड रुपयाला डेव्हलपमेंटसाठी अदानीला दिली जाते. म्हणजे 2200 कोटीचा महसूल तेव्हाच सरकारने आपला सरकारनेच बुडवलेला जनतेचा आहे. तर आपण सगळीकडे पाहिलं, आजच्याही वर्तमानपत्रामध्ये पाहिलं तर लोकसत्तेमधला ही बातमी आहे. सगळ्या पद्धतीचं देखभाल आता मोनोरेल सुद्धा देखभालीसाठी पाहतोय, म्हणजे L&T कंपनीकडे त्याचा देखभालीचा सगळा सांभाळ केला जात होता. एवढ्या वर्षाचा अनुभव असलेल्या कंपनीकडून कशी अकार्यक्षम आहे असं दाखवून आता ती अदानीकडे सोपवली जाणार आहे. तुम्ही पाहिले की एअरपोर्टच्या बाबतीत सगळीकडे आता इंडिगो आणि कशा पद्धतीचं लोकांना वेठीस धरून तिकिटाचा भाव वाढवून कशा पद्धतीचं केलं जात आहे. आणि आता तर अन्नधान्य सुद्धा अदानीकडे गोदामं दिली जाणार आहेत. तर आता शेतकरी शेती सुद्धा होत नाही, मी आता विषय वेगळा होईल तो, पण खरीप तर गेली, रब्बी सुद्धा आता होणार नाही. आणि गेल्या वर्षीच्या गोदामातला असलेला अन्न पुरवठा आपल्याला आता होतोय आणि आता गोदामं जी तयार झाली आहेत ती अदानीचीच आहे. तर तुम्ही विचार करा अन्नधान्याच्या किमती काय असतील. या सगळ्या बाबतीत जर आपण पाहिलं तर देश जागा झाला नाही तर हे सगळ्या गोष्टी एकाच व्यक्तीच्या हातात जातील असं आम्हाला सगळ्यांनाच वाटतंय आणि हे भीतीदायक आहे. तर वीज वितरणाची साधनं पाहिली आपण तर तीच जुनी ठेवली गेली आहेत. ट्रान्सफॉर्मरवरती लोड येतोय, फाटले जात आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती 2 ते 2.5-3 तासापर्यंत वीज खंडित होते. ही स्थिती भयावह आहे. आजच्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर पाहिलं तर इतक्या मोठ्या प्रमाणावरती वीज खंडित होणं हे सुद्धा नागरिकांसाठी धोकादायक आहे. तर जनतेला अजून महागाई कुठपर्यंत होरपळायला ढकललं जाणार याचाही विचार झाला पाहिजे. आणि मला असं वाटतं की ही अदानीलाच ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या फटक्या झोळीमध्ये किती गोष्टी आपण टाकत चाललोय आणि आपण आपलं मायबाप सरकार म्हणत असू तर ते कुठल्या पद्धतीचं कार्य करते हे आपल्याला आता अजून काही समजण्यासाठी नवीन गोष्ट नाही असं मला.
तर देश पातळीपासून राज्य पातळीपर्यंत आमची शहरापर्यंत शासकीय संस्था आहेत बाहेरच्या संस्था, त्याचं खाजगीकरण सरकारने सुरू केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात ते केलेलं आहे.